हॅलो नमस्कार सर नमस्कार बोला हा सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हवेचा वेग सर प्रचंड वाढलेला आहे तर सर काय अपडेट राहणार आता समोरची नक्कीच दोन मिनिटात मी पूर्ण तुम्हाला डिटेल्स सांगण्याचा सा प्रयत्न करेल मागील काळामध्ये आठवड्यापूर्वी शेतकऱ्यांना आपण ह्या बंगालच्या उपसागराच्या कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल तसेच चक्रीस्थितीबद्दल माहिती दिली होती अक्षरशत्र आता दहा ते बारा दिवस पूर्ण होताना आपण पाहतो आहे मित्रांनो मागील काळातल्या दिलेल्या अपडेटला आपण बऱ्याच ठिकाणी इरिक्षांच्या काळामध्ये ती माहिती शेअर केली नाहीये पण ह्या वातावरणाचा जो अपडेट आहे तुम्हाला बदल देखील पाहताना मिळतो आहे ज्या वाऱ्याच्या दिशी दिशा आपण ह्या तारखेला जी सांगितली होती त्या पद्धतीने ती दिसते आहे थंडीमध्ये देखील मागील काळामध्ये जो जोर सांगितला जो जो होता त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो आहे पण आता महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामधला पाऊस हा कोणत्या कोणत्या भागामध्ये आपला प्रभाव टाकू शकतो किंवा हे वातावरण नुसतं ढगाळलेलं होऊन थंडीमध्ये काही परिणाम करेल का किंवा पावसाची शक्यता आहे का तसेच गारपिटीचा इशारा आहे का बऱ्याच माध्यमातून ह्या देखील आपण व्हिडिओ पाहतो आहे की अशा आपल्याला मिळते आहे तर आता नक्कीच हे तर सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करेन ही एक वातावरण येऊ घातलेलं आहे ज्यामध्ये वातावरणामध्ये अठ्ठावीस तारखेला वातावरणाचा जो जोर आहे तो अधिक प्रमाणात वाढणार आहे ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे आणि यामध्ये पावसाची जी कंडिशन आहे जे मी सेम त्यावेळीही बोललो आहे की याच्यामध्ये जो जोरदारपणा असेल मुसळधारपणा असेल तो महाराष्ट्रासाठी नाहीये तमिळनाडू तेलंगणा आंध्र प्रदेश या भागासाठी विशेष करून दक्षिण भारतासाठी याचा प्रभाव अधिक राहील कारण बंगालच्या उपसागरामध्ये खालच्या साईडला जे स्थिती निर्माण झाली आहे ती दक्षिण भारताकडे दक्षिण साईडच्या चक्रीवादळाचा परिणाम होणार आहे मुसळधार अतिवृष्टी गारपीट जी होणार आहे ती संपूर्ण ज्या घटना घडणार आहे त्या दक्षिण भारताला त्याची भीती आहे महाराष्ट्रामध्ये याचा फारसा भीतीचा फटका त्याच्यामध्ये दोन परिणाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांभाळायचे आहेत पहिला परिणाम जो आहे तो आबाळ आवाल येईल आवाळामुळे थोडासा बदल आपल्याला जाणवेल पण वाऱ्यामुळे तो एवढाही जाणवणार नाहीये डगाळलेली परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना धाकधूक वाढेल किंवा काही जणांना दिलासा वाटेल की आता काही ना काहीतरी पेंड पाऊस पडेल पण या पावसाचे संकेत आहे ते विदर्भात तुरळक ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जसे की लातूर नांदेड परभणी सोलापूर सांगली पुणे परिसर कोकण किनारपट्टीचा एरिया जे मागील काळ आढळलं त्याच्यापेक्षा कमी अधिक प्रमाणात होईल कोल्हापूर सांगली सोलापूर पुणे बाराप बारामती परिसर इंदापूर पंढरपूर एरिया त्यानंतर बीड जिल्ह्यात काही ठिकाणीचे अपवाद घडतील छत्रपती संभाजीनगरच्या पण मोजक्या भागामध्ये हलक्या सरींचा अपवाद आहे मोठा पाऊस देखील नाहीये बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन ठिकाणी सरी वार्ता कळतील आपल्याला डिसेंबरच्या पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे अपॉद घडतील मोठी सिस्टम नाही जी मोठी सिस्टम आहे ती दक्षिण भारतातल्या कर्नाटक एरियामध्ये जे आता मी राज्यांची नाव घेते त्याच भागांमध्ये आहे पुन्हा थोडक्यात अजूनही सांगायचं म्हटलं याच्यामध्ये काय होणार आहे लहान मुलांना हानिकारक हे वातावरण राहील वाऱ्याचा जोर जास्त राहील थंडीचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये जाणून येईल त्यामुळे लहान मुलांना याचं वातावरण हे धोक्याचं ठरणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांची काळजी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे वातावरणा संदर्भात जे तूर पीक असेल फुल, फुल मध्ये आलेले पीक असेल पवणीचं नियोजन करायचं आहे म्हणजे यामध्ये काय होणार आहे की ढगाळ वातावरणामध्ये जे आळी पडतात जे, जे गोष्टी घडतात गारवामुळे असं काही होणार नाही ह्या ना मात्र होऊ नका उपाययोजना करत चला आता पाणी देण्याच्या बाबतीत शेतकऱ्यांचे प्रश्न होते सचिन ठाकरे सर हे पिकांना द्यायचं आहे काय कारण की बऱ्याच माध्यमातून कळले की हा पाऊस सगळ्याकडेच पडणार आहे हा पाऊस सगळीकडे पडणार नाही याची टक्केवारी वीस टक्के ते पंचवीस टक्केच्या त्रेट, मर्यादित रेटिंग नुसार चाललेली आपल्याला मॉडेल नुसार स्पष्ट होतंय आणि ही सुद्धा माहिती ठाकरे सर तुमच्या चॅनलवरती आहे माझ्या वैयक्तिक तोडकर हवडांच्या हो चॅनलवरती आहे ही माहिती आपण जवळपास पंधरा सोळा तारखेला डिक्लेअर केलेली आहे बारा दिवस पूर्ण झालेत आणि आता कधी दोन चार दिवसापासून ही माहिती इतर ही तज्ञ पाठवत आहेत पण त्यामध्ये त्यांनी भरपूर पाऊस सांगितला तेवढा पाऊस नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या वातावरणाचा जो आढावा मी तुम्हाला दिला हा सगळ्यांना शेअर करायचंय आणि अजूनही जाता जाता सांगतो दक्षिण महाराष्ट्राबरोबरच वर खांदेशची जी बाजू आहे त्या खांदेशच्या बाजूंना ढगाळलेली परिस्थिती या चक्री स्थितीच्या वाऱ्यामुळे वाढू शकते पावसाच्या तरी हलक्या एक दोन ठिकाणी पडू शकतात मोठा अपवाद नाही ज्यांचे पाण्याला पिक आले असेल त्यांनी बिनधास्त पाणी देऊ शकतात ज्यांची बळस आली नसेल तर बळस पाणी नका याचे परिणाम तूर पिकांना भोगावे लागतात जसे की फुटवं फुटणं अतिरिक्त आलेला मिळेल आणि सगळ्यांनी कळकळीची विनंती असेल जर आपला सपोर्ट चांगला असेल तर प्रत्येक तालुक्यानुसार आपण लाईव्ह मध्ये तोडकर हवणांदास या युट्यूब वरती आणि तसेच तोडकर हवनांदाजी निगडीत असलेल्या सचिन ठाकरे कृषी कॉर्नर तसेच अजूनही आज चॅनेल्स आहेत त्यांची माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे यांना देखील सपोर्ट करत चला आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती असेल तर नक्की फॉरवर्ड करायला नका धन्यवाद सर काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते नक्कीच शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की जे रब्बी पीक आहे त्यांना काही या पावसामधून धोका राहणार का नक्कीच कसे सर दोन गोष्टी आहेत पावसापासून धोका नाही वाऱ्यापासून धोका आहे ज्या शेतकऱ्यांचं पाणी नेमकं यायला आले कसं ज्वारीची वा, पेरणी जे आहे काही शेतकऱ्यांनी दिवाळीच्याही अगोदर पिरले आहे तर काही शेतकऱ्यांनी त्याही अगोदर पंधरा दिवस अगोदर पिरल्या आहे तर ज्वारींची उंची वाढलेली आहे आणि जमिनीचं काय झालेलं वीकुंडल्यासारखी जमीन झाली वी भुसभुशीत जमीन, भुस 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 जमीन आहे पाणी देताना या वाऱ्यामुळे तुमची ज्वारी पडण्याची शक्यता दाट आहे त्यामुळे पाणी ह्या काळात तुम्हाला जवळपास एक दोन तारखेपर्यंत यायला चालणार नाहीये आणि मोठी सुद्धा अपडेट आपल्या हाती आलेली आहे जसं आपल्याला पहिल्यापासून सवय आहे की हे वातावरण गेल्याच्या नंतर कोणचं वातावरण येऊ शकतं का तर या वातावरणाचा आढावा देखील तुम्हाला रुपी संकेत स्वरूपामध्ये देण्यात येईल की येणाऱ्या बारा डिसेंबर ते तेरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुन्हा आजच एक लो प्रेशर धडकण्याची शक्यता देखील दाद आहे मात्र त्याची पूर्ण खात्रीशी माहिती हे वातावरण कमी झाल्याच्या नंतर किंवा हे वातावरण आपल्यापर्यंत आल्याच्या नंतर त्याचाही आढावा देण्यात येईल इतकंच थांबतो जयपूर आहे काही प्रश्न